घरकुल यादी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे. आपल्या गावाची एकूण टोटल लाभार्थी किती आहेत आणि त्यांची घरकुल यादी आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, तर या ठिकाणी बघा, तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. याचा व्हिडिओ देखील कंप्लीट व्हिडिओ बनवला आहे, त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते बघून तुम्ही देखील घरकुल यादी डाउनलोड करू शकता. जसे की या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, तुमचं एफ सेक्शनमध्ये जे की या ठिकाणी आपल्याला जे ऑप्शन दिला आहे, जे की हा वाला beneficiary registered account frozen and verified, या ऑप्शनचा यूज करून तुम्ही या ठिकाणी तुमची घरकुल यादी या ठिकाणी डाउनलोड करू शकता. जसं की या ठिकाणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं स्टेट आणि जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. तुम्हाला या ठिकाणी जसं की या ठिकाणी एक गाव सिलेक्ट करतो कोणता तरी, त्यानंतर तुम्हाला जे आवश्यक असेल ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जे असेल या ठिकाणी जे कॅप्चा दाखवते, कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. प्रकारचं जे असेल या ठिकाणी तुम्हाला लिस्ट ज्या दाखवेल, जे की तुम्ही याला डाउनलोड करण्यासाठी हे list P D F download हे जे ऑप्शन दिलं आहे या ठिकाणी पी डी एफ डाउनलोडचा, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या जे आहे तुमच्या मोबाईलमधून घरकुल यादी डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो.